हाँ, वो भुयार ले लिया. अभी आ जाओ, इधर आ जाओ. मेरे पास ले लो. सर्वांना क्रांतिकारक जय भीम. मी पत्रकार Sagar kamble. आपण मानखुर्द आणि मानखुर्दच्या मंडळा आणि शिवनेरी नगर याच्या मध्यस्थी हा एक भुयारी मार्ग आहे आणि या भुयारी मार्गामधून इथल्या जनतेला जाण्यासाठी हा भुयारी मार्ग बनवलेला आहे. आणि मग बनवल्याच्या नंतर इथं नियंत्रण का नाही? सिग्नलचं पालन होत नाही. इथलं ऑटो रिक्षा वाल्यापासून त्या लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, याच्यासाठी नियंत्रण केलं पाहिजे. इथल्या महानगरपालिका एम वॉर्ड यांच्या हातीमध्ये हा विषय येतो. बघता तुम्ही किती वर्दळ आहे. लहान मुलापासून तर सगळ्यांना रस्ता क्रॉस करण्यासाठी किती प्रॉब्लेम येतोय. लवकरात लवकर महानगरपालिकेचं यांनी नियंत्रण केलं पाहिजे. वाहतूक पोलीस प्रशासनाने याचं नियंत्रण केलं पाहिजे आणि गाड्यांना कंट्रोल करण्यासाठी, पब्लिकला जाण्यासाठी सुविधा दिली पाहिजे. एवढंच मी बोलतो, अन्यथा महानगरपालिकेवरती मी धडक दिल्याशिवाय राहणार नाही. नंतर पत्रकार Sagar kamble, नमस्कार.